नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात azad marathi. खरं तर महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादक शेतकरी, कारखानदार याची एक मोठी मोठ्या प्रमाणावरती संख्या आहे आणि महाराष्ट्राचा जो एकूण अर्थभार आहे तर त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान हे शुगर इंडस्ट्री देत असते. मात्र या शुगर इंडस्ट्रीशी रिलेटेड नेहमीच साखर कारखाना म्हणजे भ्रष्टाचाराचा कुरण, साखर कारखाना म्हणजे शेतकऱ्यांची लूट अशा पद्धतीचं एक चित्र निर्माण केलं गेलेलं आहे. काही अंशी ते खरं देखील आहे. मोस्टली काटामारी ज्या पद्धतीनं होते, मापात पाप ज्या पद्धतीनं केलं जातं, जो शेतकऱ्यांना भाव ज्या पद्धतीनं दिले जातं, एफ आर पी मध्ये ज्या पद्धतीनं उलटसुलट एफ आर पी बद्दल देखील जी चर्चा सुरू असते त्याबद्दल देखील एक नेहमीच चर्चा सुरू असते की कारखानदार हे साखर कारखान्यामध्ये भ्रष्टाचार करतात आणि शेतकऱ्यांना लुटतात अशा पद्धतीची चर्चा असते. मात्र साखर कारखानदारीचं एक पारदर्शक उदाहरण आपल्याला छत्रपती साखर कारखान्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. बारामतीला लागून असणारा हा कारखाना आहे आणि या कारखान्याचे चेअरमन पृथ्वीराज जाचक सर आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडनं नेमकं आपण जाणून घेऊ की खरंच पारदर्शकपणे साखर कारखानदारी होऊ शकते का. सर, स्वागत आहे. जसं मी इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं की पारदर्शकपणे साखर कारखानदारी होऊ शकते का?
पारदर्शकपणे सहकारी साखर कारखाना होऊ शकते.
हम्म
मुळात ऊस उत्पादक शेतकऱ्याला दोन पैसे मिळावेत म्हणून सहकारी निर्मिती झाली.
हम्म
कैलासवासी व्यंकटभाई मेहता, पद्मश्री विखे पाटील, धनंजय गाडगीळ यांनी एक मंत्र दिला, तो मंत्र म्हणजे सहकाराचा मंत्र.
हम्म
या सहकारी चळवळीतूनच कारखाने, दूध संघ तयार झाले.
हम्म हम्म
आणि आमच्या कारखान्यापुरतं बोलायला तर आमच्याकडे संपूर्ण प्रक्रिया ही पारदर्शक आहे.
हम्म
इथे येऊन कुठला व्यवहार बघा, आमचा काटा कधी चोवीस तास कोणी येऊन चेक करावा.
हम्म
आमच्या काट्याबाबत आमची टॅगलाईन आहे, आम्ही नेहमी सांगतो की वजन चोख पैसे रोख आणि या छत्रपती कारखान्याला ऊस द्या बिनधोक.
हम्म
आणि दुसरं अजून आहे की वेळेत धन आणि एक हजार किलोचाच टन.
हम्म
मला बाकी बाबतीत कोणाला काय नावं ठेवायची नाहीत. इथे आमचे छत्रपतीचे ब्रीद आहे.
बरं.
आणि शेवटच्या शेतकऱ्याला दोन पैसे जादा मिळावे म्हणून संचालक मंडळ, सर्व अधिकारी, सर्व कामगार एकजुटीने सर्व काम करतायत.
हम्म हम्म
खरेदी असेल, विक्री असेल, संपूर्ण पारदर्शक पद्धत आहे.
हम्म हम्म
इथं कुठल्या बाकीच्या गोष्टी ज्या ऐकिवात आहेत त्या नाही येत आणि त्यामुळेच हा छत्रपती कारखाना आता चांगल्या परिस्थितीत चालू चालू लागलेला आहे.
हम्म बरं, यंदा गाळप आपल्या कारखान्याचं.
यंदा आमचं गाव थोडं कमी झालं यापेक्षा यंदा साधारण सात लाख पंचावन्न हजार टन इतकं गाळ झालेलं आहे.
हम्म हम्म
आजच आमच्या कारखान्याचे गाळ हंगाम संपतोय.
हम्म
आणि यावर्षी पाऊस खूप झाला, वाटलं होतं ऊस खूप मिळेल यंदा वजन, परंतु दुर्दैवाने पांढरी मुळी ऊसाच्या पांढरी मुळी काम न केल्यामुळे एकरी दहा ते बारा टनाचा फटका बसलाय, त्यामुळे उत्पादन कमी झालंय.
हम्म हम्म
निश्चितपणे पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त उत्पादन होईल गृहीत याचा मला विश्वास वाटतो.
मी पारदर्शक कारभाराबद्दल बोललो. तुमच्या कारखान्याचा कारभार पारदर्शक आहे असा तुमचा दावा आहे. कशा पद्धतीने पारदर्शक केला जातो कारभार?
आम्ही पारदर्शक पद्धत ही आहे ती स्वतः संचालक मंडळाने स्वतःपासून चालू केलेली.
हम्म
आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, आम्ही कुठल्या प्रकारचे भत्ते घेत नाही.
हम्म.
अगदी आमची बोर्ड मिटिंगला आम्ही सर्वजण वर्गणी करूनच चहा पाण्याचा खर्च करतो.
बर.
कोणी गाडी वापरत नाही, कोणी ड्रायव्हर्स घेत नाही कारखान्याचे.
हम्म.
अशा पद्धती सगळं चाललेले अवस्था, कुठला खर्च नाही.
हम्म.
घेत असताना सगळ्यांना समान संधी असते. इथे जे कोण विक्री करायला येतात त्यांना प्रत्येक आपलं टेंडर इथं ओपन आहे, ज्यांनी येऊन आपली किंमत सांगावी आणि चांगला माल योग्य किंमत असली तरच आम्ही ते घेतो.
हम्म. हम्म. बरं
इथं कोणाला साधा चहाचा कपसा पाजायला लागत नाही आपला माल खपवण्यासाठी.
बरं. पण हे शक्य आहे, खरं शक्य आहे.
हे चाललं, आम्ही करतोय, चालू आहे.
पण आपण बघ हा नाही, आपण बघतो की आता कारखान्या कारखान्यावरती सगळ्यात मोठा आरोप काय असतो की मापात पाप केलं जातं.
छत्रपती ती ताकद आहे.
मग तुमच्या कारखान्याचं वेगळे पण काय, तुम्ही व्यवस्थित माप करून कसं देता?
आमच्याकडे मापात काही भानगडच नाही कुठल्या गोष्टी. एक तर आमचे काटे करेक्ट आहेत आणि ह्या काट्यावर माझं आव्हान आहे सगळ्यांना, या काट्यावर नुसता ऊसच नाही, कुठलंही आमचं येणारा ऊस आणि जाणारी साखर ह्याच काट्यावर वजन केली जाते.
हम्म. हम्म.
आणि मी अभिमानाने सांगतो की आमच्या काट्यावर सोनं वजन करा, काही फरक पडणार नाही,
हम्म. बरं, सेम वजन असणार.
ते वजन
मग शेतकरी काय काय चर्चा असते शेतकऱ्यांमध्ये हे पारदर्शकपणाबद्दल शेतकरी काय?
आमची. त्यामुळे शेतकरी जास्तीत जास्त आमच्याकडे यायला लागला. गेल्या वर्षी या कारखान्याला ऐंशी टक्के सभासद ऊस घातला नव्हता, वेगळी मॅनेजमेंट होती.
हम्म हम्म.
आता वेगळी मॅनेजमेंट आली ह्या मे महिन्यापासून, त्यांना सत्याऐंशी टक्के लोकांनी ऊस घातला, सगळ्यांना खात्री आहे.
हम्म. हम्म.
आणि बरेचसे तोंडी वाहतूक कामगार भेटून सांगतात, एका श कारखान्यावर गेलो त्यावेळी हे हेच वजन इतकाच भरला ट्रॅक्टर इतका भरला, इथं आलं मात्र एक अडीच पाऊन तीन टन आम्हाला जास्त वजन मिळालं.
हम्म. हम्म. हम्म.
हीच त्याची पावती आहे. आणि लोक स्वतःहून यात यायला लागले तिथं ऊस द्यायला.
हम्म. हम्म.
पुढच्या वर्षी आम्ही निश्चितपणे अधिक गाळ करू.
बरं, ऑडिटमध्ये अनेक कारखाने घोळ करतात, तो घोळ कशा पद्धतीने करतात आणि तुमच्या कारखान्याचं काय कसं ऑडिट केलं?
एक तर ऑडिटमध्ये महाराष्ट्र शासनाने काही वर्षापूर्वी एक सवलत दिली.
हम्म.
पूर्वी शासकीय ऑडिट असायचं, अलीकडे सहकारी साखर कारखान्याला स्वतः ऑडिट नेमायची मुभा दिली.
हम्म.
आमच्या मागच्या बोर्डांनी सुद्धा स्वतः ऑडिट नेमले होते. तो आमच्या संचालक मंडळाला आल्यानंतर आम्ही जाणून बुजून ठराव करून सरकारी ऑडिट मागवले आणि आम्ही सरकारी ऑडिट चालू केलं की शासकीय ऑडिटर असला म्हणजे आपल्या कुठं आपण चुकतोय ते कळतं आपल्याला, त्यासाठी आम्ही शासकीय ऑडिटच मागवलेले आणि ते चालू आहे ऑडिट.
हम्म. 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 बरं, आता आणखी एक आहे, हर्षवर्धन पाटलांनी मागे एक उल्लेख केला होता की साखर खायचं लोकांचं प्रमाण कमी झालंय, एक सत्यस्थिती आहे का? काय परिस्थिती आहे?
ते आहे. पूर्वी साधारणपणे देशातल्या साखरेचा खप चार टक्क्याने वाढायचा, तो गेले सात ते आठ वर्ष तो एका लेवलला राहिला, का वाढत नाहीये, म्हणजे कमी झालं नाही, वाढत नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे झालं की साखरेचा खप मर्यादा यायला लागल्यात.
हम्म.
आपल्या देशातल्या साखर उद्योगाची फार मोठी जमेची बाजू होती.
हम्म.
जी काही साखर तयार व्हायची ती साखर आपल्या देशात विकली जायची. परंतु आता डायबिटीज असेल किंवा इतर वजन वाढीची समस्या असतील, या सर्व साखरेमुळे होता असा एक प्रचार चालू झालाय.
हम्म. हम्म.
तर साखरेचा खप कमी होत चालला, ही थोडंसं मला धोका दिसतो. हर्षल पाटील साहेब म्हणतात ते तथ्य आहे.
बरं, हार्वेस्टिंग ज्या वेळेला केलं जात आहे सगळं ऊसाचं, तर त्याच्याबद्दल हार्वेस्टर बद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत की त्याच्यामुळे नुकसान होतंय वगैरे, तुमचा काय अनुभव आहे?
होय, हार्वेस्टरमुळे कुठल्या प्रकारे नुकसान होत नाही. एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये प्रथम हार्वेस्टर या कारखान्याने आणला.
हम्म.
त्यावेळी मीच अध्यक्ष होतो. आम्ही ऑस्ट्रेलियातून हार्वेस्टर आयात केला होता. हार्वेस्टर जास्त वजन असतो, नंतर छोटं पद्धती छोटी मॉडेल तयार केले. हे सुद्धा तयार करत असताना ऑस्ट्रेलिया जाऊन मी आमचे माळेगावचे अध्यक्ष चंद्रा तावळे यांना आम्ही बरोबर गेलो होतो ऑस्ट्रेलियाला.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळी छोटं आम्ही मॉडेल सुचवलं होतं, जे आज सर्व ठिकाणी प्रचलित आहे.
हम्म.
आणि त्यावेळेस ते उत्तम तोड होते.
हम्म.
आमच्याकडे नेहमीच्या पद्धती ऊस तुटल्यानंतर, म्हणजे आम्ही तोडणी कामगार ऊस तोडला आणि नंतर परत हार्वेस्टर त्या शेतात घातला जिथं ऊस तोडला होता तिथं, तर साडेतीन टन ऊस बाहेर निघाला, अजून निघाला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे हा साडेतीन टन ऊस आज जर तीन हजार भाव झाला तर अंदाजे दहा हजारापेक्षा जास्त किमतीचा ऊस जमिनीत राहिला असता.
हम्म.
आणि शिवाय साखरेचे आपण जर हे पाहिलं तर साखरेमध्ये ऊसामध्ये साखर या खालच्या चार पाच कांड्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात असते.
तेरा हा.
हा तोटा हा भरून निघतो हार्वेस्टरमुळे.
बरं.
आणि शेवटी जे तोडणी करणारे कामगार आहेत, वर्षानुवर्षे करतात, त्यांच्या नव्या पिढ्या आता शिकल्यात, त्यांना आता स्वतः वेगळे त्यांनी नव्या वाटा चोखळल्या, ते स्वतःची ऊर्जेचा असं करू पाहतात, त्या चुकीचं काहीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे जसं शेतकरी शेती करण्या नवी पिढी आमची कमी होत चालली तशी त्यांची कमी होत चालली.
हम्म.
त्यामुळे मोस्टली पर्याय नाही आपल्याला.
मजुरांची पिढी कमी होत चालली, संख्या कमी होत चालली मजुरांची.
मजुरी कमी होत चालली, शेतकऱ्यांची कमी होत चालली ती.
बरं.
त्यामुळे हार्वेस्टरशिवाय पर्याय नाही. आणि साखर उद्योगामध्ये एकदा ऊस क्रशिंगला टाकल्यानंतर, गावात टाकल्यानंतर तिथून पुढे सगळं ऑटोमॅटिक होतं. अगदी ट्रकमध्ये पोतं भरेपर्यंत ऑटोमेशन आहे.
हम्म.
मात्र ऊस तिथं आणून टाकेपर्यंत दुसरा पर्याय नाही आज तरी.
हम्म.
तर हार्वेस्टर काळाची गरज केलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
आज अनेक सहकारी साखर कारखाने असतील किंवा अनेक साखर कारखाने असतील, खाजगी असू द्यात, त्यांना मॅनेजमेंट काही व्यवस्थित जमत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि त्याच्या मागे भ्रष्टाचार पण एक विषय आहे आणि त्याच्यामुळे साखर कारखानदार साखर कारखाना अडचणीत येतो, पर्यायाने पुढे त्याची वाटच लागते.
एकदा आपल्याला संधी दिल्यानंतर ज्या त्या मॅनेजमेंटनी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, मापात पाप नाही केलं पाहिजे, स्वच्छ कारभार केला पाहिजे.
हा. हम्म.
ते केलं तरच चांगलं होतं ना. शेवटी जो बळीराजा तास खपतो रात्रंदिवस, त्याच्या संसारात असं करू नये कोणी.
हम्म. हम्म. हम्म.
ते जे दूरगामी परिणाम होतो स्वतः कुटुंबावर सुद्धा.
हम्म.
प्रत्येकाने एक सामाजिक कर्तव्य म्हणून काम केलं पाहिजे. शेवटी तुम्हाला संधी मिळते, तुम्हाला चेअरमन म्हणून त्या ठिकाणी मान मिळतो, त्याच्या उतराव होण्यासाठी आपण चांगलं काम करणं आपलं कर्तव्य आहे असं मानणार मी एक स्वतः कार्यकर्ता आहे.
हम्म. हम्म. कर्तव्य कर्तव्य आहे, पण माझं एक म्हणणं विचारणं काय होतं तुम्हाला की भ्रष्टाचार कशा पद्धतीने केला जातो आणि साखर कारखाना एखादा सुस्थितीतला साखर कारखाना जो आहे तो अडचणीत कसा येतो?
ते खरी द्या कारखान्यात नको ते रिपेअर काढायचे, त्या गोष्टी घराबाहेर वेळ लागत नाही, जमा करायला रुपये पण जमा करायला लागते.
हम्म. बरं. हम्म.
पण ते एकदा दुरस्थ व्हायला लागली मग काही त्याला अंतच नाही ना.
हम्म.
आणि त्यातून शेवटी हे जे जे कोण करतात त्यांचं काय होत नाही, पण जो ऊस उत्पादक शेतकरी ज्याला कारखानदारी चालते तो नागवला जातो, ते फार वाईट आहे, ते होऊ नये.
बरं बरं. आता इतक्या दिवस केंद्राचं सहकार खातं नव्हतं, मात्र या भाजपच्या सरकारने सहकार मंत्रालय स्वतंत्र सुरू केलंय. त्याचा फायदा सध्या सहकार क्षेत्राला होतोय का महाराष्ट्रात?
निश्चित निश्चित फायदा आहे. राज्य शासन, केंद्र शासन दोघांचे उत्तम साथ आहे.
हम्म.
किंबहुना मोदी साहेब आणि अमित शहा साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो इन्कम टॅक्सचा फार मोठा प्रश्न होता की एफ आर पेक्षा जादा दिलेल्या भावावर आयकर आकारला जात होता, जो हजार कोटीचा होता, त्या बाबतीत त्यांनी आपल्याला सूट दिली सहकारी साखर कारखाने.
हम्म. हम्म.
हे फार मोठं त्यांनी योगदान, म्हणजे फार मोठी काम त्यांनी केले सहकारी साखर कारखानदारी, त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे ते थोडेच आहेत.
हम्म. हम्म.
फक्त आमची मागणी की साखरेची किमान विक्री दर जो आहे, जो गेल्या आठ नऊ वर्ष आहे तिथे एकतीस रुपये, तो त्रेचाळीस रुपये केला पाहिजे.
हम्म.
कारण ठीक आहे, इतर खर्च वाढत चालले, साखरेची किंमत मात्र तेवढीच राहिली, ही विसंगती होत चाललेली, त्यामुळे साखर कारखान्यात तोटा द्यायची शक्यता नाकारता येत नाही.
बरं बरोबर बरोबर. गुजरात मधला सहकार आपण पाहिला आणि महाराष्ट्रातला सहकार जर आपण पाहिला, काय तफावत आहे?
गुजरातमधला सहकार अगदी सहकारी पद्धतीने चालवला जातो, तिथं अवांतर खर्च नाहीत.
हम्म.
मी तर असं ऐकलंय की तिथं कुठले समारंभ होत नाहीत, मोळी कुठे मोठे पुढारी येत नाहीत, अवांतर खर्च नाही.
हम्म. हम्म.
आणि कारखाने आहेत तिथे गंभीर म्हणून माझे मित्र आहेत तिथे चेअरमन
हम्म.
जयंतीभाई पटेल म्हणून, ते चेअरमन आणि एम डी एकाच रूम मध्ये बसतात, दोघांचे वेगळे ऑफिस नाही आहेत, म्हणजे एकाच रूम ते ऑफिस आहे दोघांचं.
हम्म. हम्म. वेगळे नाही. हम्म.
इतकी काटकसर केली तरच दोन पैसे राहतात. शेवटी कुठेतरी काटकसर केल्याशिवाय ते एवढी येणारच नाही. हे केलंच पाहिजे, सहकार्य तर केलं पाहिजे. खाजगी तर द्यायला त्याला मोकळा असतो खाजगी कारखानदार.
बरं, मग शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही जसं सांगितलं ऊसतोड मजुरांची संख्या कमी होते, शेतकऱ्यांची संख्या कमी होते आणि साखर खाणाऱ्यांची संख्या कमी होते.
होय,
एवढी मोठी मोठी आव्हानं असताना साखर उद्योगाचं भविष्य तुम्हाला काय दिसतंय?
एक चांगलं काम केलं तर काही अडचण दिसत नाही मला. कारण होतं कसं, कृषी प्रक्रिया उद्योग जे देशात झालेले त्यामध्ये एकमेव कृषी प्रक्रिया उद्योग जो यशस्वी झाला तो फक्त ऊस झालाय, ऊसा झालाय.
हम्म. हम्म. हम्म.
वाईन पार्क काढले नाही चालले, इतर फळ प्रक्रिया करणारे उद्योग त्याचे किंतु व्हॉल्यूम बघितलं आपण तर ऊसा इतकं त्याला मोठं गिऱ्हाईक नाहीये.
हम्म. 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 हम्म.
ऊसाची प्रक्रिया ही कारखान्यात चालणारच आहे, चालवली पाहिजे. फक्त किफायत पद्धती कशी चालेल हे पाहिलं पाहिजे.
हम्म.
होतं कसं, साखर मागली की साखर कडू घालून पेपरला येतं, ते सोनं वागलं तर सोन्याला जवळ आपण म्हणतो, ते कसं चालतं.
हम्म. बरोबर. हा.
बर्गर अडीचशे तीनशे रुपयाला बर्गर पिझ्झा खाणारे शहरवासी आमचे बांधवच आहेत, ते आमचे शत्रू नाही.
खरं खरं खरं.
ते साखर का खाऊ शकत नाही पन्नास पंचावन्न रुपयाने?
हम्म.
ती खरी व्यथा आहे. ते खाल्ली तर आम्हा शेतकऱ्यांना दोन पैसे चांगले मिळते. ग्रामीण भागात एक सबूत देईल अशी आमची विनंती सर्व शहरवासियांना की साखर महाग झाली तर घ्यायला तयार राहावा.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
तर हे होते जाचक सर. अं, छत्रपती जो साखर कारखाना आहे बारामतीला लागूनच आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वतःचं हे धोरण होतं की रयतेच्या भाजीच्या देठालाही धक्का लावता कामा नये आणि छत्रपतींच्या नावावरून असणाऱ्या या कारखान्यामध्ये पारदर्शक कारभार होतोय असं इथल्या शेतकऱ्यांनी देखील सांगितलं. त्यांचा देखील तसाच पद्धतीने दावा आहे. साखर उद्योगापुढची आव्हानं, साखर अं, क्षेत्रामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार याच्यावर त्यांनी अतिशय दिलखुलासपणे आपल्याशी संवाद साधलाय. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.